आज आपण संक्रांत वाणमधला हा चौथा प्रकार बघत आहोत. तर आज मी या ठिकाणी वीस बाय तीन इंचाची अशी एक फ्रिल तयार करून घेतलेली आहे आणि ती फ्रिल मी जोडून घेतली या ठिकाणी. आणि यापासून आपण सुंदर असं एक समई आसन बनवणार आहोत. मी मध्ये सर्कलसाठी एक कपडा घेतलेला आहे. इथे या मापाचा सर्कलसाठी मी डबल कपडा घेतलेला आहे. तर मी त्या साईडनं जोडून तो पलट उलटवून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण तो सर्कल जोडत आहे या फ्रिलला. तर फ्रिल जोडताना थोडीशी फट राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण त्या ठिकाणी आपली आपल्याला एक लेस लावायची आहे. लेसमध्ये लेसमध्ये ती जागा हाईड होऊन जाते, त्यामुळे काही टेन्शन राहत नाही आहे. आणि खूप सुंदररित्या आणि सोप्या पद्धतीनं हा लवकरात लवकर होणारी ही वस्तू आहे. तर खूप सुंदर अशी अशा जर आपण वस्तू जर वाण म्हणून जरी ठेवलं तरी खूप सुंदर दिल्या जा जातात आणि प्रत्येकाला आवडेल अशी ही वस्तू आहे, नेहमीसाठी उपयोगात येणारी. तर हे सुंदर असं आसन आता इथं आपलं बनलेलं आहे समई आसन. ते तुम्हाला कसं वाटलं लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.